नमस्कार, मी मनीषा तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते माझ्या youtube चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मस्त खा आणि स्वस्थ रहा. या श्रावण महिन्यात काय भाज्या करायच्या हाच प्रश्न पडलेला असतो, तर त्यासाठी आज आपण पाहणार आहोत लाल भोपळ्याची भाजी. तर recipe ला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया recipe ला. तर पहिल्यांदा आपण इथे भोपळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. पहिल्यांदा आपण भोपळा धुतला की त्यानंतर तुकडे केल्यानंतर पुन्हा भोपळा धुवायची गरज नाही. भोपळा कापताना पहिल्यांदा आपण त्याची साल व्यवस्थित काढून घेणार आहोत. त्यानंतर उभे आणि मग आडवे अशा प्रकारे भोपळा चौकोनी तुकड्यांमध्ये कापून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपला हा सगळा भोपळा कापून झालेला आहे. आता आपण गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की आपण गॅस बारीक करून घ्यायचा आहे. त्यानंतर यात आपण एक चमचा तेल घालून घेणार आहोत. तेल थोडंसं तापलं की यात आपण जिरे आणि मोहरी घालून घ्यायची आहे. जिरे व मोहरी व्यवस्थित तेलात तडतडली की यात आपण कढीपत्त्याची पानं घालून घेणार आहोत. मी इथे तीन तिखट मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. आपण इथे तिखट मिरच्यांचा वापर करतो आहोत कारण भोपळा थोडा गोड असतो, त्यामुळे आपण इथे तिखट मिरच्या वापरणार आहोत. थोडंसं हे परतून झाल्याच्या नंतर आपण इथे अर्धा बारीक चिरून घेतलेला कांदा यात घालून घेणार आहोत. कांद्याचं प्रमाण तुम्ही जास्तही घालू शकता. हा कांदा व्यवस्थित तेलात लालसर होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. कांदा आता बऱ्यापैकी लाल झालेला आहे. आता यात आपण अर्धा छोटा चमचा हळद घालून घेणार आहोत. हळद व्यवस्थित या कांद्यात परतून घ्यायची आहे. हळद व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण कापून घेतलेला भोपळा यात घालून घेणार आहोत. भोपळा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. सगळीकडे हळद व्यवस्थित लागली पाहिजे अशा पद्धतीने आपण हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपण इथे चवीप्रमाणे मीठ घालून घेणार आहोत. मीठ घालून झाल्यानंतर पुन्हा आपण व्यवस्थित हा भोपळा परतून घ्यायचा आहे, जेणेकरून मीठही व्यवस्थित सगळ्या भोपळ्याला लागलं जाईल. त्यानंतर आपण इथे थोडंसं पाणी घालणार आहोत. पाणी घालून ही भाजी पुन्हा थोडी परतून घेणार आहोत. परतून झाल्याच्या नंतर आपण याच्यावरती झाकण घालून घेणार आहोत. झाकण घालून त्यावरती थोडंसं पाणी घालून आपण ही भाजी वाफवायला ठेवणार आहोत. जेव्हा तुम्ही भाजी ही वाफवायला ठेवाल तेव्हा अधूनमधून झाकण काढून ही भाजी परतत जा. साधारण सहा ते सात मिनिटांनंतर ही भाजी आपली व्यवस्थित शिजलेली आहे. यात पाणीही जे आपण घातलं होतं ते पाणीही यातलं आटलेलं आहे. तुम्ही पाहू शकता भोपळा हा व्यवस्थित शिजला गेलेला आहे. तर अशा पद्धतीने आपली ही भाजी शिजलेली आहे. यात आता आपण थोडंसं ओलं खोबरं घालून घेऊया. ओलं खोबरं घातल्यानंतर पुन्हा आपण भाजी ही व्यवस्थित ढवळून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर घालून सुद्धा आपण ही भाजी एकदा ढवळून घेऊया. तर अशा पद्धतीने ही आपली लाल भोपळ्याची भाजी तयार झालेली आहे. ही मी एका वाटीमध्ये काढून घेते.
तर अशा पद्धतीने ही आपली लाल भोपळ्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे. अशा पद्धतीने लाल भोपळ्याची भाजी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि तुमच्या लहान मुलांनाही खायला घाला, त्यांनाही खूप आवडेल. तर अशा पद्धतीने ही केलेली लाल भोपळ्याची भाजी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढे दिलेल्या या बेल आयकॉनवरती पण क्लिक करा, ज्याने तुम्हाला माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहतील. तर खात रहा आणि पाहत रहा, मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.